किरणजी, तुम्ही उल्लेख केला की बाबा काम करणाऱ्या माणसाला स्थानिक <clears throat> नेतृत्वानं, स्थानिक सगळ्या नागरिकांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्यावेळी मला दुसरी देखील एक अंग सांगावंसं वाटतं की पक्षासाठी अविरतपणे, अविश्रांतपणे मेहनत घेणाऱ्या या मंडळींचा देखील पक्ष नेतृत्वानं गांभीर्यानं विचार करायला हवा, ही देखील एक या निमित्तानं मी भावना व्यक्त करतोय. आज या कार्यक्रमाच्यासाठी मला असं वाटतं मला अधिक काय बोलायची गरज नाही. अनेक मुद्दे जे मला बोलायचे होते ते या कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक आणि सातत्यानं तुमच्यासाठी विविध असे समाजोपयोगी कार्यक्रम घेणारे माझे मोठे बंधू जिल्हाप्रमुख महेशजी चिवटे यांच्या भाषणामध्ये आलेले आहेत. आणि ज्या काही मुद्द्यांवर मला अपेक्षित होतं ते मुद्दे आदरणीय किरणजी कोरे साहेबांच्या भाषणात आणि सगळेच अनेक विविध क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बंधू आणि भगिनींनो की चिवटे परिवार हा देणारा आहे, हा घेणारा नाही. गेल्या 20-25 वर्षातला तुम्ही जर इतिहास काढून बघितला तर या माध्यम म्हणजे आरोग्य सेवा असेल, विविध सामाजिक आंदोलन असतील, सामाजिक प्रश्न असतील, या सगळ्या माध्यमातून समाजातील सर्वसामान्य घटकाला केंद्रबिंदू मानून त्याची सेवा करण्याचं काम या सगळ्या चिवटे परिवाराच्या माध्यमातून अहोरात्रपणे सुरू आहे. महेशदादांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की कुठल्याही पद्धतीचं काम असेल, मग सेतूचं काम असेल, उत्पन्नाचा दाखल्याचा विषय असेल, पोलीस स्टेशनचा विषय असेल, लोक आमदाराच्या कार्यालयाला अगोदर जात नाही, अगोदर महेश चिवटेच्या कार्यालयामध्ये येतात. मला वाटतं आमदारकीपेक्षा एक मोठी ताकद गेल्या 20-25 वर्षाच्या या सगळ्या सामाजिक जीवनामध्ये चिवटे परिवारानं कमवली आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी, 2 वर्षांपूर्वी किरणजी, आपण या ठिकाणी श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या सहकार्यानं, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याच मातोश्रींच्या नावे मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे मोफत डायलिसिस सेंटर चालू केलंय. करमाळ्यामधला हा पहिला प्रयोग आहे, महाराष्ट्रामधला हा पहिला प्रयोग आहे. हे no cash counter dialysis centre आहे. या ठिकाणी कुठलाही डायलिसिस पेशंट येऊ शकतो, त्यांना फक्त आधार कार्ड आणि राशन कार्ड दाखवायचं आहे, मोफत डायलिसिस करून तो त्या ठिकाणी घरी जाऊ शकतो. अशा पद्धतीचा ग्रामीण भागातला पहिला प्रयोग हा आपण करमाळ्यामध्ये यशस्वी करून दाखवला आहे. स्वातंत्र्यानंतर या ठिकाणी या परिसरामध्ये कधीच रक्तपेढी नव्हती. रक्तपेढी असावी असा विचार या आजी माजी आमदारांच्या डोक्यामध्ये कधी आला नसेल. सगळ्यांचं लक्ष फक्त कारखानदारी आणि कारखानदारीच्या माध्यमातून सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि पुन्हा पैशातून सत्ता या पद्धतीनं आजपर्यंतच्या इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी विचार केला. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून कधीही या करमाळा शहर आणि तालुक्यामध्ये रचनात्मक काम कधी झालं नाही, ना ते आरोग्य सेवेतलं झालं ना कुठला इतर सगळ्या विषयातलं झालं. आणि म्हणून या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एकजूट दाखवायची आहे, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. आणि म्हणून तुम्ही आज बघितलं असेल, आपण एक रक्तपेढी या ठिकाणी सुसज्ज अशी काढली आहे, डायलिसिस सेंटर या ठिकाणी काढलंय. लवकरच किरणजी या ठिकाणी सुसज्ज अशा हॉस्पिटलचं काम देखील सुरू आहे. मी या ठिकाणी समस्त करमाळावासियांच्या समोर नम्रपणे सांगू इच्छितो की येणाऱ्या 6 जानेवारीला 2025ला आमच्या आजोबा स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी मनोहरपंत चिवटे साहेबांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्याच नावे त्यांचं नाव, त्यांची चिरंतन स्मृती राहावी. फक्त पुतळ्यांचे स्मारक करण्यापेक्षा ताई अशा पद्धतीनं जिवंत स्मारक जर हॉस्पिटलच्या माध्यमातून झाली तर खऱ्या अर्थानं ती श्रद्धांजली ठरू शकते. आणि म्हणून याच भावनेतून कैलासवासी मनोहरपंत चिवटे यांच्या नावे एक सुसज्ज रुग्णालयाचं काम देखील या ठिकाणी सुरू आहे. पुढच्या काही महिन्यांमध्ये ते काम पूर्णत्वास येईल. याच्यासाठी आमचे पिंटू भैया पाटणे सातत्यानं परिश्रम घेत आहेत. आणि मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की अतिशय नाममात्र दरामध्ये, म्हणजे बाहेरच्या कुठल्याही रुग्णालयामध्ये जिथे तुम्हाला हजारो रुपयांचा खर्च येईल त्या तुलनेमध्ये अगदी 50% दरामध्ये, कारण हे चॅरिटेबल हॉस्पिटल असणार आहे, मनोहरपंत चिवटे चॅरिटेबल रुग्णालय असं आपण त्याला नामाभिधान दिलेलं आहे. आणि म्हणून या माध्यमातून देखील अखंडपणे रुग्णसेवा करमाळा शहर आणि तालुक्यातील सगळ्या या नागरिकांची होणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा हाच मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा आहे की हा संपूर्ण चिवटे परिवार बंधू आणि भगिनींनो देणार आहे. या सगळ्या माध्यमातून जसं शिंदे साहेब एक छोटं उदाहरण महेशदादांनी दिलं की कुठला एखादा अडचणीतला माणूस आला, त्याच्या घरी कुठला आरोग्यविषयक प्रॉब्लेम आहे, त्याच्या घरी कुठलं तरी आर्थिक संकट आहे, तर शिंदे साहेब कुठली योजना, कुठल्या योजनेतून त्याला काही मदत करता येईल याच्यासाठी वाट बघत बसत नाहीत. स्वतःच्या खिशात हात घालून त्या ठिकाणी मदत देतात आणि त्या संबंधिताचं दिलासा देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. आता ही जी तुम्हाला भांडी मिळणार आहेत हे खरं तर इथल्या स्थानिक आमदारांचं काम असतं, स्थानिक लोकप्रतिनिधींचं काम असतं. मात्र या ठिकाणी मला नम्रपणे सांगायचं आहे की या तुम्हाला सगळ्या माता भगिनींना या सगळ्या भांडी योजनेचा लाभ मिळावा, या सगळ्या किट योजनेचा लाभ मिळावा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा म्हणून सातत्यानं 8 ते 10 जणांची टीम सातत्यानं या शिवसेना संपर्क कार्यालयाच्या मध्ये अविरतपणे सेवा देते. आमचे नागेश चेंडगे असतील, आमचे इतर सगळे जगताप असतील, सगळे सहकारी असतील. आता आपण सेतू सुविधा केंद्र देखील शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचा आपला मनोदय आहे, जेणेकरून इथल्या सगळ्या माता भगिनी असतील, सगळे नागरिक असतील, त्यांना मोफत उत्पन्नाचा दाखला मिळेल, मोफत राशन कार्डवरती नाव कमी जास्त करणं असेल त्या गोष्टी होतील, किंबहुना सगळी तुमची जी शासकीय प्रशासकीय जी कामं आहेत, जी दिल्या घेतल्याशिवाय, पैसे दिल्या घेतल्याशिवाय होत नाहीत, ती सगळे कामं मोफत आणि निशुल्क करून देण्याचा आमचा मानस आहे. आता मगाशी हा उल्लेख तुम्ही ऐकला असेल की खरं तर भांडी आज तुम्हाला मिळणं केवळ आणि केवळ अशक्य होतं. मात्र किरणजी, शिंदे साहेबांनी आपल्याला जी शिकवण दिली आहे की व्यवस्थित पद्धतीनं नम्रपणे हात जोडून जर काम होत नसेल तर प्रसंगी बाळासाहेबांची जी शिकवण आहे ती शिवसेना स्टाईल वापरा, मात्र आपल्या सगळ्या बंधू भगिनींना न्याय मिळवून द्या. त्या पद्धतीनं हा जळगावला जाणारी, सांगलीला जाणारी गाडी ही या ठिकाणी करमाळ्यामध्ये तुम्हाला लाभ मिळवून देण्यासाठी रातोरात वळवण्याचं काम हे महेशदादा चिवटेंनी केले आणि म्हणून आज तुम्हाला हा सगळा भांड्याचा लाभ मिळणार आहे. किरणजींनी मगाशी तुम्हाला सांगितलं की एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून एवढं मानधन आता तुम्हाला मिळतंय आणि म्हणून हे सगळं मिळत असताना कुठल्याही पद्धतीचा संकोच न करता परतफेड आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण करतो की आता एकनाथजी शिंदे साहेबांनी भरभरून दिलं, भांडी दिली, किट दिलं, महिन्याला एवढे एवढे पैसे आता दिलेत. आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमचं कर्तव्य निभावायचं आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना परत मुख्यमंत्री करायचं आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेब जर परत मुख्यमंत्री झाले तर आणि तरच ही महिला लाडकी बहीण योजना स्कीम चालू राहणार आहे, तर आणि तरच तुम्हाला ही भांडी मिळणार आहे. आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे असतील तर तुम्हाला ही सर्वात मोठी ताकद लोकशाहीमध्ये मिळाली की ती मतदान, आणि या मतदान रूपी आशीर्वाद तुम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांना द्यायचा आहे. महायुतीचा जो कोणी या ठिकाणचा उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीशी आपल्याला सक्षमपणाने उभं राहायचं आहे, तर आणि तरच एकनाथजी शिंदे साहेबांचे महायुतीचे हात बळकट होणार आहेत आणि एकनाथजी शिंदे साहेब परत मुख्यमंत्री झाले तरच तुमच्या खात्यावर दर महिन्याला पैसे मिळणार आहेत. शिंदे साहेबांनी काल परवा किरणजी सांगितले भाषणामध्ये की फक्त 1,500 रुपयावर हे सरकार थांबणार नाहीये. तुम्ही जर ताकदीनं एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहिला, शिंदे साहेबांचे आता 50 आमदार आहेत, पुढच्या वेळी 75-80 आमदार आले, भाजपचे आता 105 आमदार आहेत, ते भाजपचे परत एकदा 100-125 आमदार आले, अजित पवार गटाचे साधारणतः 40-45 आमदार आहेत, ते पुन्हा तेवढ्या संख्येने निवडून आले आणि महायुतीचं सरकार परत एकदा 200 पेक्षा अधिक संख्येने निवडून आलं तर येणाऱ्या काळामध्ये हे 1,500 रुपये मानधन हे महिना 3,000 रुपयावर त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांचं नैतिक कर्तव्य आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचार असलेला विचार पुढे घेऊन जाणाऱ्या माणसाच्या पाठीशी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उभं राहायचं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचा विचार पुढे घेऊन जाणाऱ्या माणसाच्या पाठीशी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उभं राहायचं आहे. महायुतीचा विचार पुढे घेऊन जाणाऱ्या माणसाच्या पाठीशी तुम्हाला उभं राहायचं आहे. आणि म्हणून मी अधिकच बोलणार नाही. ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं असं काही आपला किरणजी तुम्हाला आपला माहिती आहे रोखठोक स्वभाव आहे. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो, जे महेशदादांनी भाषणामध्ये सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये जर महायुतीचा म्हणजे महायुतीचं तर सरकार 100% येणारच आहे, मात्र महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी या लाडकी बहीण योजनेचं ही बंद व्हावी ही लोकप्रिय योजना, या योजनेच्या माध्यमातून तुमच्या खात्यावर पैसे येऊ नयेत याच्यासाठी कोर्ट कचेऱ्या केलेल्या आहेत आणि सातत्यानं अजून देखील कोर्ट कचेऱ्या चालू आहेत. नागपूर खंडपीठ झालं की मुंबई उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय झालं की सर्वोच्च न्यायालय, अशा पद्धतीनं कोर्ट कचेऱ्यामध्ये ही योजना अडकवायची आणि तुमचं मानधन बंद करायचं हा डाव त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी पुन्हा एकदा तुम्हाला जाहीरपणे आणि नम्रपणे आवाहन करणार आहे की आपण येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सक्षमपणानं महायुतीच्या उमेदवाराला पाठीशी राहायचं त्या.
करमाळा हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे. इथं आमदार शिवसेनेचाच झाला पाहिजे. जे आमदार करू शकत नाही ते इथल्या जिल्हा प्रमुख करू शकतो. आज एवढा मोठा निधी, एवढ्या एक कंटेनर त्यांनी जळगावला जाणारा, जळगावलाच ना, जळगावला सांगलीला जाणारा कंटेनर तुमच्याकडे आणला. ज्या शासकीय योजना ह्या सर्वसामान्य नागरिकांचा अधिकार आहे, हा अधिकार देण्याचं कर्तव्य या भागाच्या आमदारांचं, खासदारांचं, लोकप्रतिनिधींचं असतं. परंतु त्यांच्या अधिकारापासून दूर जातात तेव्हाच बदल घडतो. आणि आता आपली ही वेळ आलेली आहे की जे आमदार लोकप्रतिनिधी त्यांच्या अधिकारापासून जेव्हा आपल्याला his people म्हणजे आपण हे आपले नागरिक आहेत अशी आपण शपथ घेतो जेव्हा आमदार झाल्यानंतर, त्याच नागरिकांना जेव्हा आमदार लोक जेव्हा विचारतात की कोण आहे तुम्ही, कशासाठी आलात, तेव्हा तुमच्या आमच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची ही जबाबदारी आहे की त्या आमदाराला परत सर्वसामान्य करायची आणि एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार करायची, हीच ती वेळ आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. इतकी चांगल्या योजना, लेक लाडकी योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, योजना दूत असतील, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्राच्या जनतेला त्यांनी शपथ घेतली त्या दिवशी सांगितलं, मी घेणारा नाही, मी देणार आहे. या माता भगिनींना, या युवकांना परवा दिवशी पुण्यामध्ये आम्ही 12,300 विद्यार्थ्यांना मोफत नोकऱ्या दिल्या. त्या दिल्या कोणामुळं? तर एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळं. 12,000 तरुणांच्या हाताला नोकऱ्या देणारा आपलं सरकार आहे. विरोधक काय करायचे पूर्वी आम्ही होतो या पक्षामधले, या नेत्यांनी आम्हाला सांगायचे की ह्यांच्या त्या तरुणांच्या हातामध्ये फक्त दगडी द्यायचे, गाड्या फोडण्यासाठी, रस्ते अडवण्यासाठी, बंद करण्यासाठी, बाईक रॅलीसाठी युवकांचे वापर व्हायचा. पण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, युवा नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, मंगेशजी चिवटे असतील, हे सर्वांनी युवकांना रोजगार दिला, लोकांचं आरोग्य पाहिलं, शासकीय योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवल्या आणि आज ह्या कार्यक्रमाचं इतकं सुंदर नियोजन केलंय, त्याबद्दल मी जिल्हा प्रमुख महेशजी चिवटे आणि सर्व युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी करमाळातील सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. आणि पुढील कुठल्याही कार्यक्रमासाठी माझी व युवा सेनेच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची कधीही गरज लागेल तर दादा दिवस रात्र 24/7 मी तुमच्यासाठी आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश दादा आमचे इतके धोरणी आहेत की शेतात खत त्यांच्याच दुकानातून जातं. स्वीटचा व्यवसाय असेल, गारमेंट असेल, ब्लड बँक असेल, नर्सिंग कॉलेज जिथं मुलींना मोफत शिक्षण आहे, या वेगळ्या वेगळ्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून. आणि फक्त ते एकटेच नाही तर संपूर्ण चिवटे परिवारानं संपूर्ण व्यवसायामध्ये इतकी भरभराट केलेली आहे की बाजारात पत त्यांची ऑलरेडी आहे.
आता राहता राहिला विषय गावात एकमत करायचा, तो मात्र तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून गावात एकमत करायचंय आणि शेतात खत, बाजारात पत आणि गावात एकमत करून आपल्याला महेशदादा चिवटेंच्या पाठीमागं उभं राहायचंय, एवढंच या ठिकाणी सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
ज्यांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो ते जर तुमच्या गावच्या सुपुत्राला, या चिवटे कुटुंबाला ओळखत असतील तर त्यांना आपण मदत केली पाहिजे. त्यांच्या पाठीमागं हक्काने आणि प्रकर्षाने आपण राहिलं पाहिजे. का राहू नये याचा प्रश्न सुद्धा तुम्ही आम्ही स्वतःला विचारला पाहिजे. या सगळ्या योजना मी बघितलं, त्यांचं भाषण ऐकत होतो मी, मंगेश दादांना म्हटलं अभ्यास चांगला दिसतोय म्हटलं दादांचा. सेतू सुविधा केंद्रावरचे प्रश्न माहिती आहेत, राशन कार्डचे असंख्य प्रश्न तो कामगारांचे. साधं राशन कार्डची फोड करायची म्हटलं तर आम्हाला शक्य नाही माय. 500-1000 दिल्याशिवाय आमच्या राशन कार्डची फोड होत नाही. साधं उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायचं म्हटलं तर आम्हाला तहसीलला 10 वेळा खेटा मारावं लागतं. अगदी साधं प्रमाणपत्र आहे, आमचं उत्पन्न त्यांना ठरवायला लावतोय आपण शासनाची योजना बघा. आणि त्याच्यासाठी एक महिना घालावा लागतो आपल्याला सर्टिफिकेट काढायला. मी किती कमावतो हे त्यांनी ठरवणार आणि ते किती कमावता याचं कागद घ्यायला आम्हाला महिना घालावा लागतो. अवघड सिस्टीम आहे. मग याला सोपं करण्यासाठी हक्काची माणसं आपली नेती असली पाहिजे. त्यांनी सांगितलं की शेवटी काही नाही झालं तरी शिवसेना स्टाईल तरी जिवंत आहे. आपण त्या स्टाईलला जाऊ शकतो, त्या स्टाईलला सांगू शकतो. आणि ही धमक ही धमक ज्या माणसामध्ये आहे त्या माणसाला आपण स्वीकारलं पाहिजे, त्या माणसाला आपण पुढे केलं पाहिजे. परंतु भपकेपणामध्ये जायचं नाही. परिस्थिती आपण ओळखली पाहिजे, वातावरण आपण ओळखलं पाहिजे, काय चाललंय समाजामध्ये मायक्रो प्लॅनिंग आपण केलं पाहिजे, अतिशय सूक्ष्म नियोजन आपण केलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे. आणि लोकांच्या समस्या जर आपल्याला कळल्या, हे बघा, ज्या नेत्यांची लोकनेते फार कमी असतात, नेते भरपूर असतात, परंतु लोकनेते ज्यांना आपण म्हणतो, मास लीडर आपण ज्यांना म्हणतो, हे फार कमी असतात. आणि अशीच माणसं मास लीडर होतात ज्यांना जमिनीवरच्या समस्याची जाण असते. आणि ज्यांनी जमिनीवर जाऊन अभ्यास केलाय ती माणसं मास लीडर होत असतात. लोकांच्या हृदय सिंहासनावर त्यांचं कायम वर्चस्व असतं. अशा माणसांच्या पाठीशी तुम्ही राहाल ही इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्ही.
इतक्या सगळ्या महिला दिसत आहेत, तर मला एकच गोष्ट सांगायची जे त्यांनी आता सांगितलं. मलाही राजकारणातलं फार कळत नाही, मी तुमच्यासारखी साधारण महिला आहे, पण निश्चितच एवढं मात्र आपल्या सगळ्यांनाच कळतं, मी डॉक्टर असो अगर सर्वसामान्य महिला असो, जे लोक काम करतात त्यांच्या पाठीशी खरंच उभं राहिलं पाहिजे. आणि मी एवढ्या 3-4 वर्षामध्ये पाहतीये मंगेश दादांचं काम, म्हणजे तसं तर त्यांना खूप जुनं ओळखते, म्हणजे माझ्या मिस्टरांचे ते मित्र आहेत, पण त्यांचं काम मी 4 वर्षामध्ये पाहते की एवढं प्रचंड आहे. म्हणजे आरोग्य क्षेत्रामधलं त्यांचं काम म्हणजे तुलनाच करू शकत नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये इतकं काम करणारी व्यक्ती मी खरंच पाहिलेली नाही. उगीच कौतुक करायचंय म्हणून करत नाहीये. सतत काम, सतत प्रत्येक पेशंटला, प्रत्येकाला उत्तर देणं, प्रत्येकाला सेवा मिळवून देणं. आणि मला खरं खरं सांगा, तुम्ही जरी इथे भांडी घ्यायला आलेला असला तरी पण मला एक गोष्ट सांगा की आत्ता तुर्तास प्रत्येकाच्या घरात एक तरी पेशंट आहे ना, कशाचा तरी आहे, एक तरी पेशंट असतो. मग बीपी असो, डायबिटीस असो, पाय दुखत असो, कंबर दुखत असो, 100 प्रश्न असतात, सर्जरीज असतात, बरोबर आहे. मग सगळ्यात आत्ता जर मदत कुठली मिळायला हवी महिलांना किंवा प्रत्येक घरोघरात जर आत्ता जर प्रत्येकाला गरज असणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती आरोग्याची सेवा आहे. आणि ते आरोग्याचं काम यांचं एवढं मोठ्या प्रमाणावर चालू आहे. बाकीच्याही योजना त्यांच्या चालू आहेत, ज्या सांगितल्याच आहेत इथं सरकारच्या योजना ज्या तुम्हाला माहिती आहे, ज्या आता तुम्ही लाडकी बहीण योजना घेतली असेल, काही घेतल्या असतील, सगळ्या योजनाचा लाभ तुम्ही घेताय. आणि नक्कीच मीही याला समर्थन देते की जे काम करतात त्यांच्या पाठीशी खरंच आपण सुद्धा उभं राहिलं पाहिजे.
मी ठामपणे सांगणार आहे, हा करमाळा तालुका शिवसेनेचा मतदारसंघ आहे. गेली 25 वर्षापासून आम्ही धनुष्यबाणावर करमाळा मतदारसंघ लढवतोय. 1995 सालापासून या शिवसेनेच्या राजकारणात समाजकारणात आहे. 1995 साली आमचे मांगले वकील इथून उभारले होते, त्यांचं निधन झालं, त्यावेळेसपासून आम्ही शिवसेनेची जागा लढवतोय. 1999 साली सुद्धा धनुष्यबाणाच्या चिन्हावर दिगंबर बागल निवडून आले. 2004 ला सुद्धा नारायण पाटील 3 वेळा पडले, पण जेव्हा त्यांना शिवसेनेचा आसरा घेतला तेव्हाच ते शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आले. जयवंतराव जगताप साहेब धनुष्यबाणाचं चिन्ह घेतलं तेव्हाच निवडून आले. म्हणजे धनुष्यबाणाला मानणारी आणि शिवसेनेला मानणारी, हिंदुत्वाला मानणारी दादा 30 ते 35 हजार मतदार या करमाळा तालुक्यात आहेत. आमच्या पक्षाचा कुणी जरी छोटा कार्यकर्ता जरी उभा केला तर 30,000 मतं या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर पडतील, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करणार आहे, उपस्थित महिलांना सुद्धा विनंती करणार आहे की आता राजकारण आता तुम्ही तुमच्या हातात घेतलं पाहिजे. उपस्थितांना सांगणार आहे की तुम्ही मूल्यमापन केलं पाहिजे. तुम्ही जर बाजारात गेलं, तुम्ही महिला भगिनी आहात, साधा कुकर घ्यायला गेलं तरी तुम्ही खालीवर 3 वेळा बघता त्याचं वजन किती आहे, ती किती दिवस टिकल, चालणार आहे का, चांगला आहे का, याचा तुम्ही विचार करता. भाजी मंडईत कोथिंबीरीची पिंडी घ्यायला गेली तर 3 वेळा खालीवर बघता, तिला डाग लागलाय का, घरी गेल्या वास मारेल का, तेव्हा त्याला पैसे देता. त्यांनी जर 10ला सांगितले तुम्ही 5ला मागता, एवढा काटकसरीने प्रचार करता, तुम्ही तपासून वस्तू विकत घेता. पण इथून पुढे सुद्धा तुम्हाला करमाळा तालुक्याचा आमदार तपासून घेण्याची गरज आहे. भावी काळात या ठिकाणी करमाळा तालुक्याचा आमदार असा पाहिजे की सर्वसामान्याला 24 तास उपलब्ध झाला पाहिजे. सेतू कार्यालयात गेलं तर त्याला उत्पन्नाचा दाखला फुकट मिळाला पाहिजे. रेशन कार्ड जर दुरुस्ती करायची असेल तर त्याला फुकट मिळाली पाहिजे. आज सेतू कार्यालयात गेले तर दादा 500 1000 रुपये घेतल्याशिवाय काम होत नाही. सगळ्या दलालांचा सुळसुळाट झालाय, कुठल्याही पुढाऱ्याचं तिथं लक्ष नाही. पण आमच्याकडे जर एखादी महिला आली तर तलाट्याचा दाखला मिळत नाही म्हणलं, रेशन कार्ड मिळत नाही म्हणलं, तर आम्ही तिथं जाऊन आमच्या शिवसेना ताईने आमचा फटका दाखवला की त्या महिलेला लगेच एका मिनिटात दाखला दिला जातो बिगर पैशाचा. अशा पद्धतीचं काम शिवसेना करत आहे. त्यामुळे या ठिकाणी मी विनंती करणार आहे का आता एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला या ठिकाणी सक्षम केलंय. महिन्याला 1,500 रुपये देतात, पुढे 3,000 रुपये देणार आहेत. जिल्हा परिषदच्या माध्यमातून शिलाई मशीन दिली जात आहेत. बचत गटाच्या माध्यमातून 50 लाखापर्यंत बिगर व्याजी कर्ज दिलं जाते. तुम्ही फायदा घेतला पाहिजे त्याचा. करमाळा तालुक्यात सुद्धा बचत गटाला माझ्या माहितीप्रमाणे 35 कोटी रुपयाचं कर्ज वाटप झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही सक्षम झालेला आहेत. या ठिकाणी विनंती करणार आहे. दुसरी एक सांगणार आहे, बांधकाम कामगारांना जर नरसय्या यादव सारखा माणूस सोलापूरचा 1,000 घरं, 2,000, 15,000 घरं जर गोरगरीब बांधकाम कामगारांना बांधून फुकट देत असेल तर करमाळ्यात का होऊ शकत नाही? करमाळ्यात काय योजना देऊ शकत नाही? कारण वाढत्या चांगला असेल तर या ठिकाणी मित्रांनो, भगिनींनो, तुम्हाला सगळ्या योजना तुमच्या पुढे येणार आहेत. या ठिकाणी पाण्याचे प्रश्न आहेत, तालुक्याचे अनेक प्रश्न आहेत. आमच्याकडे रेल्वे थांबत नाही, रिटेवाडी उपसा सिंचन प्रलंबित आहे, कुकडीचे प्रकल्प प्रलंबित आहेत, अनेक या ठिकाणी कृषी खात्याचे प्रश्न आहेत, पण कुठलाही पदाधिकारी या ठिकाणी त्या ठिकाणी लक्ष देत नाही. फक्त स्वार्थाचं राजकारण या ठिकाणी तालुक्यात चाललेलं आहे. मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही जर शिवसेनेचा उमेदवार निवडून दिला तर कुठलाही दाखला काढायला तुम्हाला तिथं ठिकाणी तहसील कार्यालयात जाणार नाही, त्या शिवसेनेच्या कार्यालयातून सगळे दाखले मोफत काढून दिले जातील. अशा प्रकारची यंत्रणा आम्ही उभं करू. एकनाथ शिंदे साहेबांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात आणि सगळ्यांनी या ठिकाणी शपथ घेऊन सांगायचं की येणाऱ्या काळात आपण एकनाथ शिंदे साहेबांनाच निवडून देणार आणि एकनाथ शिंदे साहेब सांगतील तोच करमाळ्याचा आमदार होणार. अशा प्रकारची सगळ्या महिलांनी भूमिका घ्यावी. आणि उपस्थित सगळ्या महिलांना सांगणार मी की तुमची कसली जरी अडचण असली, तहसीलची असो, पोलीस स्टेशनची असो किंवा काही अडचण असली तर शिवसेनेचं कार्यालय तुमच्या करमाळ्यासाठी सदैव उघडं राहील. आणि